भीक मागायची येळ आली नवऱ्यावर म्हणजे होय का? पाच सहा महिने धिंगाणा करून मारता पगार दुधाचा तोच हडप केलंच की. आ आणि काय जन भावाचं खाल्लंय ना, तुम्ही म्हणता का नाही भावानं गबाळ हाणलं भावानं गबाळ हाणलं, त्यांनी जर तुमचं खाल्लं असलं तर त्यांचं आयुष्यात येऊन कधी चांगलं होणार नाही. हा खाल्लंच नाही आम्ही कुणाचं, कर नाही तर डर कशाला, का बरं आम्ही तुमचं बोलून आणि ऐकून घेऊ? आम्ही कधी कुणाचा रुपया खाल्ला नाही. आम्हाला झळ लागली बरं लोकाला आम्ही पोटाला पोटभर खाल्लं घातलं, आणि ही आम्हाला ज्ञान शिकवते ती काय? आ नवरा म्हणतो मी पैशाचा हिशेब कधी मागितला नाही, मी अमुक नाही तमुक नाही. नाही भावानं तकडं नेऊन कुठं सोनं नाणंच घेऊन खाल्लं का स्वतःच्या जीवाला कधी? हा काय कुठं आला गेला असेल भाऊ कुठं बाहेर, आता बाहेरची कामं हिंडस्ती फिरस्ती म्हणल्यावर फिरावं तर लागणारच की. हा मग जायचं तुम्ही कुणाचं लोकाचं देव देव कार्यक्रम लोकाचे माणुसकी जपत तुमची तुम्ही बघायचं होतं. आ आता बायकोनं भरवल्यावर फुलवल्यावर आता तुमच्या डोक्यात प्रकाश पडला बी. काय बोलता आणि काय का तुमची तुम्हाला पटत असेल. भावानं गबाळ हाणलं गबाळ हाणलं तुम्ही म्हणतात चालला, देव बघतोय वरनं. जर खऱ्यानंच तुमच्या मनात तुम्हाला जसं वाटतं का नाही वाटतं नाही, तुम्ही मुद्दा माळ करा, तुम्हाला माहिती आहे काय भावापाशी रुपया नाही भावानं कधी स्वतःच्या जीवासाठी केला, आ कधी शिल्लक पडला नाही, कधी ठेवलं चार रुपये तर झालं मरचा बाजारला कमी पडतील म्हणून ठेवायचं लगे मरचा बाजार भरून आणायचा. आणि दुधाच्या पगारला सहा महिने बायकोनं तर वर दूध घातलं त्या बाबाकडून पगार मारता घेत होती. इथं डेअरीत जाऊन मधी आयफोन आयफोन केला तेव्हा डेअरीत जाऊन मध्ये दहा दिवसाचा पगार दहा वीस दिवसाचा पगार घेऊन आली. आणि काय घराचा खर्च आम्ही बघायचा बी. आणि बायकोनं पैसे काढून घेतलेलं काय केलं, घ्या की तिच्याकडून बाजारला. आ काय केलं पैसे? आणि तुम्ही बी आता आठ दहा दिवस झाला आता धिंगाणा लावलाय, आठ दहा दिवस झालेच म्हणायला लागला आता. दुधाचा पगार दूध घालताय हे करताय, आणा की दुधाचा पगार खावा किती येतोय कळतंय की, पिंडीची पोती बिती वजा करून तुम्हाला दुधाचा पगार किती येतोय ना ते समजतंय की. लय दूध दूध करून नाचता का नाही तुम्ही मसरं माझी आणि माझं दूध, तुम्हाला त्यावेळेस कळतंय की मग. आ अवा इथं आम्ही कोणाचं कधी खाल्लं नाही, आणि आम्ही जरी खाल्लं देवानं बघतोय वरनं तर आम्हाला हेतच मानत बुक्या घालून पाडल देव. आम्हाला कधी कोणाचं वाईट करायला आलं नाही. अहो तुमची म्हणते का नाही अंगात नाही करणी मना मना तरणी, नुसतं तोंडातच अवसा नाही ह्यांच्या. हा आमचं खाल्लं ना आम्हीच कष्ट करतो. अहो कष्ट करताना मग तुम्ही बाजाराला महाग कशा पाय झाला आता? हा करताना कष्ट तुम्हाला कुठल्या गोष्टीचं भ्यान आहे, कुठल्या गोष्टीचं तुम्हाला कमी नाही तुम्ही तुमच्यात, मग तुम्हाला बाजाराला महाग कशाला झाला, कशाला भावाला भीक मागता मग आता? हा बायको म्हणती माझ्या नवऱ्याला भावाला भीक मागायची येळ आली. भीक मागू नका ना, मग खावा तुम्ही असंच, कशाला भीक मागताय? हा अगं बोलायचं म्हणून बोलायचं नाका, त्यात काय तथ्य नसतंय, त्यात काय खरं नसतंय. अगं पोकळ फेकून द्यायचं. अरे माणसाला पटेल तसं तर बोला की जरा. हा आमच्या जीवाला माहीत आहे आम्ही कसं कसं बाजार केलाय, कसं कसं काय काय केलंय. दहा रुपयानं वीस किलो, वीस रुपयानं किलो किलो काय भेटत असतं का नाही, समध्यानी माड्या माड्या बांधून बसली असती. खर्च किती होतो, किती महागाई आहे बाहेर गेल्यानंतर, ती जी बाहेर माणूस बघतं का नाही त्याला माहिती असतं. तुमच्यासारखं घरात बसून बाजाराला एक दिवशी जायचं नाही आणि मी जातो मी अमुक आणतो तमुक आणतो, माझं पैसे हाणलं, मी आजपर्यंत पैसे घेतलं नाही तर तुम्ही आजपर्यंत पैसे घेतलं खाल्लं नाही का मग तुम्ही? लेकरं आहे ती दोन तुमची, तुम्ही दोघं नवरा बायको आहे का? कमी लागत होतं काय तुम्हाला? आ अजून पण लेकरांचं खाया पियाचं मीच बघते सगळं. काय करता तुम्ही? नुसतं बोलता की मोठं मोठं, भावानं गबाळ हाणलं, भावानं माझं खाल्लं वरबाडलं, एवढं म्हणा येतंय. अहो दुनियेत घडतं का नाही घडतं मला माहीत नाही, पण आमच्या घरात ना घडून सुद्धा आमच्या खोटा आरोप होतोय. हा खोटा आरोप होतोय. कसं ह्यांच्या डोळ्यासमोर राहा वाटेल आम्हाला, कसं राहा वाटेल? आणि दुसऱ्याला वाटणी करून द्यायची म्हणलं अवायला राहा ना मग, करा की वाटणी. मी भाऊ हिसा कधी कुणाला चुकला नाही, करा नाही म्हणे मी वाटण्या आणि ठेवा आम्हाला वायलं खावा चांगलं. तुम्हाला किती येतंय, किती स्वस्त हाय, किती पैसा शिल्लक पडतोय ना, मग तुम्हाला मनानं समजेल. पैसा शिल्लक पडला का करा, बायकोला चार तोळं करा, दहा तोळं करा, करा की आमचं काही ना नाही तुम्हाला. करा तुमच्या कष्टानं करताना तुम्ही करा, करा की कष्ट. नुसतंच आम्ही काम करतो ह्यांनी आयतं खाल्लं. अहो नुसतं एका कामाला काम म्हणत नाही ती. जनावरं नुसती चार मिरवून आणली म्हणजे त्याला काम म्हणत नाही ती, काम त्याला म्हणते ती का? कष्ट कराय शिका जरा तुम्ही. नाही नाही कष्ट मी करतोय, जनावरा मागे हिंडतोय, मसरा मागे हिंडतोय, माझ्या नडग्या वाळल्या. नुसते हिंडून आणि फिरून होत नसतं. त्याला पिंडीची पोती माझ्या नवऱ्यानं आणून गाडीवर टाकायची, शरडासनी खपरी पेन टाकायची, करडासनी मका आणून पोतीच्या पोती एकात टाकायची इथं. आणि तरी बी तुमचं काय काय दुखतंय तुमचं? आणि तरी बी भावानंच गबाळ हाणलं बी नाही. त्या मक्कला खपरी पेंडाला ती एक डेरीतनं गोळे पेंड सारखी पेंड भरडा आणता तुम्ही. तर ही खपरी पेंड मका फुकाटच येत असेल का? त्या दुकानदाराला चुकून येते ती का? दात पाडून देतो नवरा माझा. अहो जी माणूस करतं का नाही त्याला माहिती आहे पैसा कुठं जातो. आलेला पैसा हा आला आता दहा हजार, दहा हजाराचे किती बाबा आहे? तेलाचा डबा झाला एकविशाला झालं, शेंगदाणा आणलं महिने पंधरा दिवसाचा बाजार आणला, चार पाच किलो शेंगदाणा लागतात. हा साखर लागते आली गेली चहा पाण्याला, काय लागत नाही. बाजार कवा पण शिलकीनं डझनानं दोन दोन डझनानं साबणा निर्म घरात.
आणि कशाला नुसतं फसा फसा फेस करून अजून पण तीच साबणा वापरते की बायको तुमची, मग आता ती दिसत नाही तुम्हाला? हा नुसतं भावानं वरबाडलं लुबाडलं. अव तुमच्या जिभीला थोडं हार असू द्या, देव बघतोय वरनं. एवढं भावानं लहान धाकटा भाव असून थोरल्या भावाप्रमाणे त्यानं केलं, पण तुम्ही आज त्याला बोलताय, त्याच्यावर बोटं दाखवताय. आ जग काय जग काय बी म्हणेल तुम्हाला, कोण काय शिकवतंय कोण काय नाही त्याच्या आम्हाला काय ही नाही घेणं देणं, पण तुमच्या मनाला पाहिजे, दिराला तर कळायला पाहिजे की जरा सगळा ऐसा भाव आज हे एवढ्याच आणलं भाव ते तेवढ्या. अव सारं माहिती असून करून येड्याचं सॉंग घ्यायचं का नाही तुमच्याकडून शिकावं. आ समजा तुम्हाला शिकवून सांगितलं आज हे एवढ्याच आणलं ते तेवढ्याच आणलं, आज बाजार एवढ्याच आणला, बघ मुलकाची महागाई झाली आहे, तेलाचा डबा एकविशाला होता चोवीसाला झाला. आणि प्रत्येक नाही नाही तिने सांगत होता ती तोंडाची हवाच घालवत होता, तुम्ही कानात बोळं घालून बसत होता ना त्यावेळेस, तुम्हाला कसं ऐकाय येणार? बरोबर आहे, तुम्हाला कसं ऐकाय येणार ना? आम्हीच येडं होतो, मोरं होऊन करत होतो, घरात कमी पडून असावा सारं शिलकन. नवऱ्याला म्हणायची माळवं नाही व आणा, कशाचं कालवण करायचं, हा काय खायचं आणि काय नाही, अन दळणं आहे तिथं वर नीटनीटकी करायची, दळणं दळाय द्यायची. बायकोला तुमच्या कशाचा हाडदाना करत होती, मी करत नाही म्हणत नव्हती, पण ह्या पाच सहा महिन्यात जसं तुमच्या बायकोला अंग काढून घेतलं का ना तसं तिला बोलायचा अधिकार सुद्धा नाही. आणि म्हणती तुम्हाला खायला घातलेलं भाऊजनं माप काढलं, माप काढलं म्हणजे अगं खायला कराय घालून तुम्ही आम्हाला हिथंच ही का हाणून पाडून महागारी आमचं वकून घेतलं की काय बोलावं आम्ही? आ एवढं करून धरून तुमच्या संग तुम्ही आमचं चांगलं शिन शिन फेडला की तुम्ही, आणि काय करावा एवढं चांगलं सांभाळून दिराला, भावाला सुद्धा माया लावत नाही तेवढी दिराला माया लावली म्या. भाऊजी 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 जरी एखादा शब्द रागात आलं जनावराकडून रागाच्या झिटीत एखादी मला शिवी दिली तर मी कानामागं घातली का, जाऊ दे धीर दे बायको तसली त्यांच्या संग वागते, आपण कशाला उगं, आपलाच भाव असता मोठा तर आपला भाव बोलला नसता का, म्हणून मी गप बसली आजपासून. आणि दिरानं मला मी घर बांधायला नको म्हणली, म्हणलं माझ्या पुरींच्या नावा मला कुठं लिया काय तर धाकुनाला मला घर बांधून ठेवायचं आहे, माझ्या पुरींच्या नावावर रुपया नाही म्हणलं. धीर म्हणला टाकू पुन्हा, तर होय बाबा बरं टाकूया म्हणलं, बांधा मग घर म्हणलं. धीराचं मी नवऱ्याचं ऐकलं पण धीराचं ऐकलं मोठ्या भावाचा दर्जा देऊन धीराला. आणि धीरानं हिथंच आमचं हिथं शिन फेडून घेतलं मी एवढं करून धरून नुसतं घर बांधून. मग आता नव्हता ही घराच्या त्या वाटण्या करायच्या का, एक एक एवढा आम्हाला एवढा एक हॉलबाज झाला, ती निम्यातनं वाटणी केली का बराबर ती एका पाठोपाठ खोल्या आहे त्या, ती दोन खोल्या तर एका मापात जाते तर ती तिकडं ही रुंदी आहे असा हॉल, एक हॉल आम्हाला बास म्हणते ती. आणि इकडं रस्त्याकडेला किती अंतर मोर दोन चक्कूची झाडं येतील इथं, आणि इथनं इकडचं सगळं ह्यांना मी रान बिन सगळं.